नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. या बोलू जरा. आणि खरं तर आजही मला बोलायला खरं थोडा वेळ नव्हता, कारण माझी लेक सुट्टीसाठी घरी आलेली आहे छोटी, आणि त्यामुळं मला खरंच वेळ नव्हता. पण मोठीचं म्हणणं आलं की मम्मा आज बरेच मॅसेज आलेले आहेत तुला, बऱ्याच ताईंचे, मावशींचे, दादांचे, तर आज लाईव्हला जा. आणि त्यातल्या त्यात आज एका दादाचा मला फोनही आला होता आणि त्याने त्यांची झालेली वाताहात किंवा आपलं EWSमुळं झालेलं नुकसान स्वतः त्या मुलाने सांगितलंय की जो भरतीची तयारी करतोय, आणि अक्षरशः तो रडकुंडीला आलेला होता. आणि थोडा वेळ चर्चा करूया, नंतर त्याचं मी बोलणं तुम्हाला थोडंसं ऐकवते, जास्त नाही, अगदी थोडंसं. बराच वेळ चर्चा झालेली आहे त्याच्यासोबत माझी, परंतु जे महत्त्वाचं आहे ते नक्की तुम्हाला ऐकवेल. तो दादा म्हणत होता की ताई, म्हणजे कदाचित त्याचं माझ्यासोबत त्याच्या अगोदरही बोलणं झालेलं होतं. तो मला जॉबसाठी बहुतेक तो म्हटला मी पुण्यामध्ये भेटलो होतो तुम्हाला, मी जॉबसाठी तुम्हाला बोललो होतो, कुठं जॉब असेल तर मला बघा. मला आठवत नव्हतं त्याच्याशी बोलताना की तर तो म्हटला ठीक आहे, हरकत नाही ताई. परंतु मग त्याने झालेली वाताहात सांगितली त्याची की मी आत्ता भरतीची तयारी करतो, पार्ट टाईम जॉबही करतो. माझी त्याच्या तोंडाने तुम्ही ऐका, त्याने स्वतः सांगितलेली की माझी भरती झाली असती 100% पोलीस भरतीला मी गेलो असतो ताई, पोलीस भरतीमध्ये सगळं काही माझं झालं असतं, परंतु फक्त आणि फक्त या मूर्खपणामुळं मला नाही भेटलं. आणि फार म्हणजे खंत व्यक्त करत होता तो मुलगा. जी लोक म्हणतात ना, जी बोलतात ना की काय झालं EWS मुळं, कुणामुळं गेलंय, त्याच लेकराच्या तोंडून ऐका कुणामुळं गेलं ते. सुट्टी नाही याला. मी सांगते ना तुम्हाला, या लेकरांचा तळतळाट याला इतका बेकार लागेल, हा साधा नाही मारणार आहे, हा असा झुरून झुरून मरेल. देव का याला लगेच नाही मारणार, झुरून झुरून मारेल देव याला. कारण या लेकरांचं, इतक्या लेकरांचं वाटोळ झालं आणि त्याला कारणीभूत आहे ना फक्त आणि फक्त हा भिकार तोंड्या आहे ना, हा चिलम तोंड्या, हा नालायक माणूस आहे गांजऱ्या, ह्याच्यामुळं सगळं वाटोळ झालंय. काय केलं आता याने? आरक्षणाचा मुद्दा ठेवला बाजूला राजकारणात घुसला, आता याला राकेश टिकैती सारखं शेतकऱ्यांचं प्रकरण उचलून धरायचं. म्हणजे काय, इथं शेतकऱ्यांचं बघा आता याचा काय डाव आहे, इथं शेतकऱ्यांचं नाटक करायचं राकेश टिकैती सारखं, आणि पुन्हा निवडणूक झाली की राकेश टिकैती सोबत हात मिळवणी करायची आणि दिल्लीला गोंधळ घालायचा दोघांनी मिळून. म्हणजे ज्या पोरांना नाही का यांनी वाया घालवलेली, यांच्या मागं पळू पळू इतके दिवस ते नेत्यांचे झेंडे घेऊन पळायचे, आता याचा झेंडा घेऊन पळतायत. त्या पोरांना हा घेणार सोबत आणि तिथं जाऊन त्यांचा बळी देणार, हा सुरक्षित राहणार, याला काय नाही होणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये याचं चालू आहे जे काय आहे ते. 1000 लोक आले की मी नक्कीच रेकॉर्डिंग ऐकवेल त्या दादाचं, की फार वाईट वाटत होतं तो जे ज्या वेळेला बोलत होता ना की किती नुकसान त्यांचं झालेलं आहे, किती मुलांचं नुकसान झालेलं आहे, की माझी भरती झाली असती ताई, फक्त आणि फक्त या नालायक माणसामुळं. जे मुलं त्याला देव मानत होती, जी मुलं अक्षरशः म्हणजे काय सांगायचं, जरांगे पाटील म्हणजे त्यांना तो स्वतः म्हणतो ताई मला सुद्धा राग यायचा तुमचा एकेकाळी की हे असं का करतायत. परंतु ज्या वेळेला तुम्ही जे तुमचं बोलणं सातत्यानं मी व्हिडिओ तुमचे नेहमी बोलतो, जरी राग येत होता तरी बघत होतो, आणि ज्या वेळेला काही म्हणजे EWS नंतर जास्त डोळे उघडले की अरे नाही, ह्या बोलतात तेच खरं आहे या माणसाने. आणि अजूनही हा बाबा बोलताय की मला मुसलमानांसाठी लढायचंय. अच्छा, काय माहिती का, धनगर कोळी माळी नाही का जे काय आहेत ना, तो म्हटला मी घिसड्यांसाठी लढायचं नाही का, मी काय ह्याच्यासाठी लढायचं नाही का, मी काय धनगरासाठी लढू नको का, मी काय मुसलमानांसाठी लढू नका. हे नाटक आहे त्याचं फक्त बोलण्यासाठी, भावनिक करण्यासाठी लोकांना, बाकी याला काही एक घेणं देणं नाही समाजाचं. याने त्या दिवशी बोलून दाखवलं, मी सांगितलं तुम्हाला की याने स्वतःच बोललेला आहे हा, की मला समाजाचं काहीच घेणं देणं नाहीये, मी समाजासाठी काहीच करत नाहीये. त्यामुळं मला असं वाटतं आत्ता तरी मराठा समाजाने जागं व्हावं आणि याचा काय आहे ना डाव तो ओळखून घ्यावा. ऐकवते मी तुम्हाला, कारण माझी लेक घरी आली 2 महिन्यातनं शाळेतनं, तिला वेळ द्यायचा आहे मला, आणि तुम्हाला ते रेकॉर्डिंग ऐकवणंही फार गरजेचं होतं, त्याच्यामुळं.
नाही, जेवायचं. कोण बोलतंय?
मग मेसेज केला व्हॉट्सअपला रोहित आहे.
हा, हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
ताई, झालं का जेवण?
नाही, जेवायचंय. कोण बोलतय?
मग मेसेज केला व्हॉट्सअपला रोहित आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
बोला.
काही नाही, पोलीस भरतीची तयारी करतो मी, काम करीत करीत करायचं ना मला शिकायचं.
अच्छा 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 अच्छा, ओके, छान छान छान.
बघ ना, ही ह्या EWS जर आपल्याला असतं तर ही लांडे लागले नसते बघ. किती लांडे आणि 80 150 पैकी 80 मार्कच लागायलेत बघ.
दादा, मी हेच सांगते ना रे बाबा, काय सांगायचं आता.
जरांगेमुळे खरंच लय तुम्ही जे तू जे बोलते ना ताई युट्यूबला, मला खरंच आवडलं. पहिल्यांदा तुझा राग येत होता, जे आहे ते सत्य सांगतो, पण नंतर नंतर कळायला बघ खरंच सत्य आहे.
मी नाही रे दादा तुमची दुश्मन, मला तेच सांगायचंय.
नाही ना, खरंच सुरुवातीला ऐक तुझी, म्हणजे सुरुवातीला मुंबईला बी सोबतच होतीस ना तू, म्हणजे जरांगे पाटलाच्या सोबतच.
हा.
नंतर मला तू मग वाईट बोलायला मला वाटत होतो, पण आता कळायला बघताय खरंच तुझं सत्य आहे. नुसतं बघ ना EWS ऐक ना.
मी पार तो मुंबईला नाही, मी तो मुंबईला जायच्या अगोदरपासून मी विरोधात आहे दादा त्याच्या.
हो ना, हो ना, हा.
मी तेव्हा पण, हा, तो जेव्हा बसला ना तेव्हा मात्र मी त्याच्या बरोबरच होते. मी अगदी, माझा भाऊ आजारी होता, इतका सिरियस होता, तरी मी त्याला समर्थन करत होते. मला अक्षरशः आहे ना, म्हणजे आता 6 महिन्यापूर्वी माझा भाऊ गेला आहे, इतका म्हणजे इतका मनस्ताप दिला या लोकांनी आम्हाला, की याच्या लोकांनी जे मला ट्रोल केलं ना, त्याच्यामुळे माझ्या भावाला आहे ना अटॅक आलेला आहे.
नालायक माणूस आहे निव्वळ. हा भाऊ.
हा, त्याचे ते जे मेसेज आहे ना त्या लोकांनी केलेले मला बघितले ना, माझ्या भावाला अटॅक आला. इतकं म्हणजे आमच्या घराची एवढी हानी झालेली, पण मी सोडलं नाही तरी. का तर मला माहिती आहे, माझा भाऊ गेला ना तरी सांगून गेलेला आहे की तुला थांबायचं नाहीये, कितीतरी भावांचं नुकसान होणार आहे आपल्या याच्यामुळं.
नाही ना, बघितलं मी रोज. हो ना, हो ना. लय नुकसान झालं ना. ही बघ ना, लांडीची अवकाश सुद्धा नव्हती ना पोलीस भरतीमध्ये लागायच्या. 17,000 जागे निघले नव्हते का आता?
हा.
EWS फक्त आपल्या मराठ्यांना सुद्धा कमी हे रद्द केले EWS, फक्त SCBC दिले आणि EWS राहिले फक्त या लांड्यासाठीच. आणि 150 पैकी फक्त 80 मार्क लागायला लागले त्यांच्या पोरी पोरं.
बघ मग आता तू सांग मला.
तर किती म्हणजे जी भरती करते, ऐक ना, जी भरती करते का ताई, त्यांनाच कळायली ही नुकसान किती केली त्यांना ती.
हा, अगदी बरोबर. आणि मला तू सांग, पोलीस जर म्हणतायत की तुम्ही EWS मधनं भरा, तुम्ही कुणब्यांमधनं भरू नका, तर हा काय करतो, पोलिसांना पण शिव्या देतोय.
बरं, आपल्या स्थगिती आणली ना. शिवाय देते होय.
हा, सांग आता, तू त्यातला आहे, तू तिथं जाऊन आला म्हणून तुला कळतंय दादा हे.
दलिंदर आहे बघ. अगं मी मला किती मार्क आहेत ग्राउंडला? 40 मार्क आहेत. लिखीला काही बी विचार वाटलं तर पुस्तक देतो, 90 मार्क लिखीला घेतोय मी कसले बी.
बघ बघ आता हे किती नुकसान आहे रे बाळा. आणि सांग तू, वय निघून चालले रे, वय निघून चालले ना.
वय निघून चालले. लय नीच अवलाद आहे बाबा. ह्यांची अवकात नव्हती लागायची. जी मुसलमान आहेत का त्यांच्या दम नाही, 120 150 पैकी 120 मार्क सुद्धा पडू शकत नाही त्यांना, 100च्या खालीच आहे ती.
बघ बघ.
आणि यांचं मेरिट म्हणजे कमी लागते EWS. आणि आपल्याला सुद्धा रद्द केलं ना, ज्या मराठ्याच्या पोरांना EWS मध्ये फॉर्म भरलाय का त्याचा कॅन्सल स्थगिती आणली ना त्याच्यावर, एक तर ओपन मध्ये भरा किंवा SCBC मध्ये भरा असं केलंय.
हा, बघ रे, बघ बघ.
किती नुकसान आहे बघ. आणि आपले हिंदू हिंदू मध्येच भांडणं लागायला आणि लांडे चालले पुढं.
हा, किती नुकसान आहे. हा, सांगतो किती नुकसान आहे रे दादा हे.
लय लय. आणि एक दिवस आपली कत्तल करते नाही आपली, त्यांची जर संख्या वाढली ना एक दिवस 100% आपली कत्तल आहे बघ.
कोण कोण भरून काढणार आहे? हा, अगदी अगदी. मग मी काय ओरडून सांगते तर सगळ्यांना माझा राग येत होता, पण आज तुझ्यासारखे कितीतरी भाऊ आहेत की जे मला फोन करून सांगतायत की नाही ताई, तू जे बोलती तेच बरोबर आहे.
किती बी किती. बरोबर आहे. आणि ती लावणार होतो पण मी म्हणलं आता लावा तरी.
किती सांग बरं तू, काय करायचं आता सांग.
लय नुकसान आहे बघ ना.
ऐकलं, भरपूर त्याच्यासोबत चर्चा झालेली त्या भावासोबत माझी, आणि तो सांगतोय कशा पद्धतीमध्ये की किती त्यांना किती मार्क कमी आहेत तरी पण त्यांना घेतायत. किती नुकसान झालंय, किती नुकसान केलं या माणसाने, फार मोठं नुकसान केलेलं आहे मराठा समाजाचं. त्यामुळं अगदी बरोबर, जरांगेने सगळे सोयऱ्यांना फायदा करून दिलेला आहे 100%. त्याने त्याला सगळे सोयऱ्यांचाच फायदा करायचा होता आणि त्याने सगळ्या सोयऱ्यांचा त्याचा फायदा करून दिलेला आहे. त्याला काय झालं माहिती, त्याला नाचायला लावलं, त्याला असं वाटलं की कदाचित नाचलो म्हणजे सगळे सोयरे लागू होईल, पण त्याला कळून गेलं की या देशाचं संविधान फार खतरनाक आहे. हा कोण मायचा लाल नाही संविधान बदलायला. आणि त्याला माहिती आहे संविधान बदलल्यावर जे भीमवाले याला आहे ना रस्त्यात मध्ये खड्डा करून गाडतील. जर तू संविधान बदलायला लागला, काही तू जर सरकारकडनं मागण्या करायला लागला आणि संविधानामध्ये जर बदल करा म्हणशील, तुला गाडल्याशिवाय राहणार नाही, तेवढं लक्षात ठेव. मग हे त्याच्या लक्षात आलं होतं की जे भीमवाल्यांचा पंगा परवडणार नाही आपल्याला. हा बघ ना, एक लक्षात घ्या, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्याच्या विरोधात गेले, हिंमत नाही झाली त्यांच्या विरोधात बोलायची याची. याला माहिती आहे तुकडे तुकडे करून फेकतील ते त्यांचे कार्यकर्ते याचे, याला रस्त्यानं फिरणं मुश्किल करतील, हा सगळ्यांच्या नादी लागेल. परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर याला म्हणावं तू त्यांच्याकडे बघायची पण हिंमत करू नको. त्याच पद्धतीत त्याच्या हे लक्षात आलं की सगळे सोयरे हा कायदा लागू होऊ शकत नाही, हा रुजूच होऊ शकत नाही, त्यापेक्षा सोडा, हा नाद सोडून द्या. मग काय याने धरला ओबीसीचं ते आपलं तुमकला वाजवणं चालू आहे त्याचं. त्यातल्या त्यात काय आता याने धरलं शेतकरी. आता काय झालं माहिती का, याने मराठा समाजाचे बरेच चेहरे नाही का असं लांब केले, जे आरक्षणामध्ये होते ना ते सगळे लांब केले. ठीक आहे, त्यातले काही दलाल होते, लांब गेले बरंच झालं ते, पण त्यातले काही प्रामाणिकपणे काम करणारेही लोक होते ज्यांनी खरंच मनापासून काम केलं होतं, तेही लोक यांनी लांब केले. आणि जे समाजाच्या नावावर खात होते का त्यांना तर लांब केलंच केलं यांनी. परंतु विषय काय झाला माहिती का, आता याने काय केलं म्हणजे मराठा समाजातले काही दलाल होते जे मराठा समाजाच्या नावाने खात होते, यांनी त्यांचं डायरेक्ट बाडच फोडून टाकलं. परंतु आता याचं लक्ष कुठं, शेतकरी. म्हणजे काय झालं आता, शेतकरी म्हणजे काय, सदाभाऊ खोत असतील, काय ते शेतकरी संघटनेची काय नाव त्यांचं, काय नाव आहे त्यांचं मला टाका आठवत नाही आता नेमकं. ते रवींद्र तुपकर आहेत ना, राजू शेट्टी, रवींद्र तुपकर, राजू शेट्टी, त्याच्यानंतर बच्चू कडू. म्हणजे आता काय झालं माहिती का, शेतकऱ्यांचा मुद्दा कोण उचलत होतं, हे 3-4 नेते उचलत होते. आता हा काय करणार, असं सगळ्यांनाच नाही का लांब करतोय, म्हणजे सगळं माझ्या नावावर करून द्या म्हणतो हा. हा, महाराष्ट्रात मध्ये बाकी कोणी कोणत्या मुद्द्यावर लढायचंच नाही. म्हणजे हे लोक येडी इतके दिवस नाही का या मुद्द्यावर झगडत होती. म्हणजे याचं असं म्हणणं पडलं की मीच एकटा बाप आहे, माझ्याच मागे सगळ्यांनी पळायचं आणि त्या पद्धतीमध्ये याचं चालू आहे. तर आता याने तो मुद्दा धरला शेतकऱ्यांचा. बरं धरू देते याने तो मुद्दा, हरकत नाही, हरकत नाही, धरू दे याने तोही मुद्दा धरला ना तरी काही हरकत नाही, शेतकऱ्यांचाच माझ्या त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. पण काय झालं माहिती आहे का यामध्ये, आता याने काय म्हटलं की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा. बघा आता हा मुद्दा फार महत्वाचा आहे. ज्याच्याजवळ 1 एकर, 2 एकर, 3 एकर, 4 एकर, 5 एकर पर्यंत शेती, त्याला किती भेटेल कर्ज भेटून भेटून? लय झालं लाखापर्यंत. 5 एकरवाल्यांना पण बरं का 1 लाखापर्यंत. 1 एकरवाल्याला तर 20,000, आमच्या विदर्भात तर 20-30 हजाराच्या वर भेटत नाही. म्हणजे गरीब शेतकऱ्यांवर किती कर्ज आहे? 1 ते 1.5 लाख ते 2 लाख, बरोबर? म्हणजे 20,000पासून ते 2 लाखापर्यंत गरीब शेतकऱ्यावर, ज्यांच्याकडं 5 एकरपर्यंत शेती आहे. परंतु ज्यांच्याकडं 10 एकरपासनं ते 100, 150, 50 एकर, 40 एकर अशा शेती आहेत, त्या लोकांनी काय केलेले आहेत, 5-5, 10-10 लाख रुपये कर्ज काढलं शेतीवर, जास्त पार 5-5, 10-10, 15-15, 20-20 लाख काढलं. त्याचे त्यांनी वेगळे पण व्यवसाय चालू केलेले आहेत त्यांचे. म्हणजे काय, इथंही काय केलं यांनी, मोठ्या शेतकऱ्याला मोठं करणं लावलं. गरीब तर गरीबच आहे हो. इथं सुद्धा काय झालेलं आहे मला सांगा ना, जे राजकारणी आहेत ते पण शेतकरी आहेत, त्यांनी पण शेतीवर कर्ज काढलेले आहेत. म्हणजे हा मोठ्यांसाठीच लढायला लागला की नाही. तर गरिबांवर कर्जच किती के मुळात मध्ये, बरं ते या भीतीने काढतच नाही बाबा, फेडता येतं की नाही. किती गरिबांनी कर्ज काढलेलं आहे, किती काढतात. म्हणजे इतका नालायकपणाचा कळस काय सांगायचं तुम्हाला, की आमच्या चिखली तालुक्यामध्ये एका माझ्या आमदाराने ज्या वेळेला शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं ना, त्यावेळेला काहीतरी मला वाटतं 500 कोटीचा काहीतरी 100 कोटीचा का 500 कोटीचा घोटाळा केलेला आहे, झालेला आहे तो. ती बोंबलती श्वेता माले त्याच्या नावाने. काय माहिती का की त्याची बँक आहे आणि त्याच्या बँकेतनं शेतकऱ्यांच्या नावाने कर्ज उचललेलं होतं. कुणी? ह्यानीच. बघा, शेतकऱ्याच्या नावाने यांनीच कर्ज उचललेलं. म्हणजे आता काय माहिती का, बऱ्याच बँकांमध्ये शेतकऱ्याच्या नावाने याच लोकांनी, नेते लोकांनी कर्ज उचललेले आहेत, कर्ज घेतलेले आहेत. शेतकरी फक्त नावाला आहे.
ह्यांनीच कर्ज घेतलेलं असतं शेतकऱ्याच्या नावाने. आणि ज्या वेळेला शेतकरी कर्जमाफी होते त्यावेळेला घर कुणाचं भरलं जातं? यांचंच. शेतकऱ्याचा काय फायदा त्याच्यामध्ये? शेतकऱ्याला, खऱ्या शेतकऱ्याला फक्त बळीचा बकरा केलेला असतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे आता याला या मोठ्या मोठ्या नेत्यांना ज्यांनी म्हणजे त्यांच्याच बँका असतात, त्यांच्याच बँकेतनं त्यांनी शेतकऱ्याच्या नावावर कर्ज उचललेलं असतं, काढलेलं असतं, नाव शेतकऱ्याचं असतं, बाकी ह्यांच्याच बापाचं असतं सगळं. अशा पद्धतीमध्ये हे जे गौड बंगाल आहे हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, हे तुमच्यासाठी नाही. कितीतरी नेते लोकांनी लक्षात घ्या, त्यांच्याच बँका आहे, आमदारा खासदारांच्याच बँका आहे, आणि त्या बँकेमधनं तुम्ही जर 20,000 काढत असाल तर तुमच्या नावावर 20 लाख काढल्या जातात, एवढं लक्षात घ्या. आणि ते 20 लाख नंतर तुम्हाला काहीतरी चिरमिरी दिली जाते त्यावेळेला, बरोबर मंजूर करून घेतलं जातं. फायदा कोणाचा आहे? मंत्र्या संत्र्यांचाच. त्यामुळे ही बाब फार महत्वाची आहे आणि खरंच याच्यावर अभ्यास करा की हा खरंच कुणासाठी लढतोय. याला काही घेणं नाही शेतकऱ्यांचं, याला काही घेणं नाहीये समाजाचं, याला काही घेणं नाहीये की मराठ्यांच्या लेकरांना काय. याचा अभ्यासच मुळात मध्ये झिरो आहे. हा म्हणतो करोडो करोडो करोडो, अरे करोडो नोकरी आहेत का येड्या गांजाड्या? करोडो नोकऱ्या आहेत का मुळात मध्ये? हा म्हणतो करोडो लेकरांचं भलं झालं. अरे करोडो नोकऱ्या हजारात मध्ये आहेत, त्या पण किती? आणि हा करोडोंना म्हणतो प्रत्येकाला खुर्चीवर बसवायचं. अरे बाबा, तू अध्यक्ष होतो का प्रत्येकाला खुर्चीवर बसवायला? तू काय करतो तुझं तुला कळतंय का? करोडोच्या शिवाय भाषाच नाही याची. म्हणजे येड्यात काढायचं काम चालू झालंय. प्रत्येक घरातला मुलगा म्हणतो नोकरीला, अच्छा याला कुठून आणायच्या एवढ्या नोकऱ्या? काय फार कठीण आहे माणसाचं. त्याच्यामुळं एकच सांगेल की आता जे शेतकऱ्याचं साठी त्याचं चाललंय नाटक, आता ज्यांनी त्याने परत सरकारला काहीतरी वॉर्निंग दिली, हे सगळे नाटक नीच माणूस. त्याच्या तोंडाने त्यांनी सांगितलंय माझ्या घराच्या भोवती भिंती बांधल्यात आणि याचे बंगले उभारलेत, याच्या प्रॉपर्ट्या म्हणजे यालाच सांगता येणार नाही आता कुठं कुठं किती किती झालेत, इतकं याने कमवून घेतले. आणि आता हे हा इतका बेकार झालाय की विचारायलाच नको. हा इतका बेकार, याच्या तोंडाला रक्त लागलंय ना की हा दररोजचा माणूस मारून खाईन आता, इतका बेकार झालाय. याच्या प्रसिद्धीसाठी, याच्या खोट्या तामझामासाठी याला जे काय चाललंय ना आता, प्रभू रामाचं गाणं लावणं लावलं याच्यावर, माग विठ्ठलच बनवला याला, आता श्रीराम केलं याला. अरे देवा, हे काय काय करतील आणखी सांगता येणार नाही. पण माझी खऱ्या मराठा बांधवांना, खऱ्या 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 शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, ह्याच्या नादी लागू नका. आणि जो बोलतोय ना दीपक की पैसे आलेत का 1,500, तर मी अजून फॉर्मही भरला नाही. अरे भिकार चोटाव, खरं ते तू तुमच्या बायकांसाठी आहे, कारण तुम्हाला प्यायला काम येतील ते, तर ते बायकांच्या अकाउंटला आलेले तुम्हीच काढून घेत असाल आणि दारव्हा पित असाल त्याच्या.
त्यामुळं काय आता ते त्या बायकांनी देऊ नये तुमच्यासारख्या बेवड्यांना, कारण तुम्हाला जरांग्याच्या मागं पळू पळू पैसे कमी पडले असतील. आता ते बायकाच्या पण खात्यावरून घ्यायचा घ्यायचा नंदा रुपया सर तुमची जातच ती आहे भिकाऱ्यांना. सो हरकत नाही. गुड नाईट, शुभरात्री. श्री समर्थ. मस्त मस्त खा, स्वस्त राहा, जागा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.